एसटी चालकाला कुऱ्हाड व सत्तूरने धमकावणारा फाळकुटदादा गजाआड, कुऱ्हाडीसह सत्तूर हस्तगत. उंब्रज पोलिसांची अवघ्या एका तासात कारवाई. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार मनोज अशोकराव पाटील यांनी पाटण ते सातारा एस टी उंब्रज सर्व्हिस रस्त्यालगत प्रवासी उतरवण्यासाठी दुपारी तीन वाजता थांबवली. यावेळी संशयित राहुल आटोळे हा वेगाने दुचाकी घेऊन तेथे आला व त्याने दुचाकी एस टीला आडवी लावून तो कुऱ्हाड व सत्तूर घेऊन चालकाच्या दिशेने धावला. तू एस टी पुढे न्यायची नाही, एस टी पुढे नेली तर तुला जिवंत सोडणार नाही असे म्हणत कुऱ्हाड व सत्तूरचा धाक दाखवला. हा प्रकार सुमारे पंधरा मिनिटे भर रस्त्यात सुरू होता. घटनेची माहिती मिळताच उंब्रजचे सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे पोलीस पथकासह घटनास्थळाकडे दाखल झाले. मात्र संशयित पसार झाला होता. यानंतर पाटील यांनी तात्काळ पोलीस स्टेशनला फिर्याद दिल्यानंतर पोलिसांची दोन पथके तपासासाठी रवाना झाली. अवघ्या एका तासाच्या आत संशयिताला उंब्रज पोलिसांनी जेरबंद करून मुसक्या आवळल्या व शासकीय कामात अडथळा आणल्याप्रकरणी कारवाई केली. सहाय्यक पोलीस निरीक्षक रवींद्र भोरे यांच्यासह पोलीस उपनिरीक्षक खबाले, कॉन्स्टेबल संजय धुमाळ, हवालदार पवार, श्रीधर माने, राजकुमार कोळी यांचा या कारवाईत सहभाग होता. एस पी ओरिजिनेटिव्हसाठी सुनील परीट, कराड.